चित्रपट निर्मितीसमोर कलात्मकता, सृजनशीलता तसेच तंत्रज्ञानाची अनेक आव्हानं असून या तंत्रज्ञानाची मागणी जगभर आहे आणि म्हणूनच कोल्हापूर चित्रनगरीत पोस्ट प्रोडक्शनसाठी उच्च दर्जाचे तंत्रज्ञान येत्या काळात उभं राहणार असल्याची घोषणा राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केली आहे. कोल्हापूर चित्रनगरीत नव्यानं बांधण्यात आलेल्या चित्रीकरणासाठी आवश्यक विविध इमारतीचे उद्घाटन झाले. तसेच पोस्ट प्रोडक्शनसाठी आवश्यक दुमजली इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, चित्रनगरीचे व्यवस्थापकीय संचालक विभीषण चौरे, मोरेवाडी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, कोल्हापूरमधील चित्रपट आणि नाट्य क्षेत्रातील विविध संघटनांचे पदाधिकारी, कलाकार, तंत्रज्ञ तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्राची खरी कलानगरी कोल्हापूर असल्याचं सांगून ते म्हणाले, छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत एकोणीसशे पंच्याऐंशी साली सुरू झालेल्या चित्रनगरीसाठी खऱ्या अर्थानं पुन्हा गती देण्याचं कार्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. नाटक, संगीत, लोककला, लोकवाद्य, लोकसंस्कृती ही महाराष्ट्राची खरी ओळख आहे. तसेच मराठी सिनेमा ही महाराष्ट्राची जगभरातली ओळख आहे आणि या दिशेनं काम करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतला आहे. तत्कालीन अर्थमंत्र्यांनी दिलेला निधी तसेच आता प्रस्तावित असलेल्या सोळा कामांसाठी आवश्यक निधी यावर आमदार अमल महाडिक यांनी सगळ्यात मोठा पाठपुरावा केला असून हे यश त्यांचं आहे, असंही मंत्री शेलार यांनी म्हटलं आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर कोल्हापूर चित्रनगरीला वास्तविक स्वरूप देण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री आणि अमल आमदार अमल महाडिक यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. इतर विकास कामांसोबतच चित्रनगरीलाही गती देणं आवश्यक आहे. ही चित्रनगरी पाहण्यासाठी लोक तिकीट काढून येतील. कलानगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर शहरासाठी ही वास्तू भविष्यात अधिक चांगल्या पद्धतीनं उभी राहील, यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया, असं ते म्हणाले आहेत. खासदार धनंजय महाडिक यांनी अनेक वर्षांपासूनचे चित्रनगरीचे स्वप्न सत्यात उतरण्यासाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक कार्यमंत्री यांचे आभार मानले. ते म्हणाले, चित्रपटसृष्टीचा व्यवसाय वाढत असून रोजगार संख्याही वाढते आहे. यामुळे कलाकार या क्षेत्राकडे आकर्षित होत आहेत. जिल्ह्यात तयार झालेल्या विविध सुविधा, यामध्ये विमानतळ, रेल्वे स्टेशन, दळणवळणाच्या व्यवस्था यामुळे कोल्हापूरची प्रगती झालेली आहे. त्यामुळे चित्रनगरीचे भविष्यातील महत्त्व निश्चितच वाढणार आहे. आमदार अमल महाडिक यांनी चित्रनगरीच्या उभारणीसाठी अनेक मान्यवरांचे योगदान लाभल्याचं सांगून सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या सहकार्याने पुणे, मुंबई यासह रामोजी फिल्म सिटीपेक्षा अधिक चांगली आणि सुसज्ज चित्रनगरी कोल्हापूर येथे उभी राहत असल्याचं सांगितलं आहे. प्रास्ताविक व्यवस्थापकीय संचालक बिभीषण चौरे यांनी केले.